निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
सर्वच वाहनांमध्ये इलेक्ट्रिक गाड्या सध्या बाजारात उपलब्ध आहेत, परंतु याचा फटका लोकांना बसत आहे. तर यामध्ये कुठेतरी इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे, ज्यामुळे अनेक लोक इलेक्ट्रिक गाड्या घेण्यासाठी घाबरत असतात. अशीच एक धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. मध्य प्रदेशातील रतलाम इथे ही दुर्दैवी घटना घडलेली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की रात्री इलेक्ट्रिक बाईक चार्जिंगला लावल्यानंतर सगळे झोपले होते. स्फोटानंतर परिसरात खळबळ उडाली. या स्फोटात इलेक्ट्रिक बाईक जळून खाक झाली, तर बाजूला असलेल्या इतर गाड्यांनाही झळ बसली. स्फोटानंतर ही आग घरात पसरली. स्फोटाच्या आवाजाने परिसरातील लोक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी आत अडकलेल्या लोकांना बाहेर काढलं, पण धुरामुळे श्वास गुदमरून अकरा वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झालेला आहे. रतलाममध्ये पी एन टी कॉलनीतील इलेक्ट्रिक बाईकच्या स्फोटाची ही घटना घडली. भगवती मोर्या यांच्या ई बाईकचा स्फोट झाला. कुटुंबीय इलेक्ट्रिक बाईकला चार्जिंगला लावून झोपले. रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास भीषण स्फोटानंतर घरालाच ला आग लागली. बाहेर पडता न आल्याने अकरा वर्षाच्या अंतरा चौधरी हिचा गुदमरून मृत्यू झाला, तर इतर दोघे जखमी झाले आहेत. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. स्फोटानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी इलेक्ट्रिक बाईकची तपासणी करण्यासाठी तिला फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवले आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी तपास करत आहेत. अंतरा चौधरी ही तिच्या आजी आजोबांकडे सुट्टीसाठी आली होती. अंतराचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आलेला आहे. इलेक्ट्रिक गाड्या या चांगल्याच आहेत, परंतु यामध्ये इम्प्रूव्हमेंट ही झालीच पाहिजे, तर कुठेतरी अशा घटना घडायच्या थांबतील.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.